आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्याकडून शिक्षक दिनी शिक्षकांचा सत्कार व शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. मंचर या ठिकाणी दिनांक पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट सर आणि महिला आघाडी मंचर शहर समन्वयक शीतलताई बागल यांनी महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य आवारी सर, चासकर सर, शिक्षक वृंद तसेच अण्णासाहेब आवटे महाविद्यालय मंचर या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर गायकवाड सर, सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींचा सन्मान करून शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर.
पाचला ते शिकवणीला जायचे, त्यांच्याकडून शिकून घेऊन ते पुन्हा मुलांना संस्कृत शिकवायचे. तर ही गोष्ट आणि त्यांनी केलेलं अलौकिक कार्य, त्यांना साथ दिलेली लक्ष्मी वहिनींची साथ, या सगळ्या गोष्टींची जाण आपण निश्चितपणाने करून घेऊया. आणि वी आर फॉर्च्युनेट, आपण खूप समाधानी आणि आनंदी राहूया की आपण रयत शिक्षण संस्थेसारख्या दिग्गज संस्थेमध्ये काम करतो आहोत आणि या कामाचं आपलं जे काही नोंद आहे ती निश्चितपणाने भविष्य काळामध्ये समाज घेतो, तो घेत असतो. म्हणजे मला या बाबतीत समाजाचं कौतुकच करायला पाहिजे की समाज चांगल्या शिक्षकांचं कौतुक हे कुठेही करतोच, म्हणजे तो लग्नात करेल, तो एक गावात करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.